क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून सामाजिक कार्यकर्त्या सौ अनिता भोजने यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंतीनिमित्त लोहारा तालुक्यातील फणेपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ अनिता भोजने यांना मायेची माणसाच्या समृद्धी प्रित्यर्थ फुले विचार गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सौ अनिता भोजने यांना त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याबद्दल व कोरोनाच्या संकटकाळात त्यांनी आरोग्यविषयक जनजागृती करीत समाजाप्रती उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. विद्याविकास प्रतिष्ठान यांच्या वतीने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती लोहारा तालुक्यातील जेवळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात साजरी करण्यात आली. याचेच औचित्य साधून पुरस्कार देण्यात आला. यावेळी प्रथमतः क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन साहित्यिक बाबुराव माळी, आदर्श शिक्षक तथा हबप आर व्ही पाटील, सुरेश माळी यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिकासह महिला मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला.
हे नाही तर त्यांच्या कार्याचा जो ठसा आहे तो ठसा आपल्या तालुक्यात नव्हे तर बऱ्याच मराठवाड्या मराठवाड्या भागामध्ये हे सगळीकडे आहे. म्हणून तरी आपल्या घरातल्या लेकराची कौतुक, आपल्या घरातल्या माणसाचं कौतुक आपल्याला फारसं तसं वाटत नाही. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ हे ज्ञान आहे आणि म्हणून आमचे माऊली ज्ञानेश्वर महाराज हे केवळ ज्ञानेश्वर नव्हते तर ते विज्ञानेश्वर होते. जगातील कुठल्याही संशोधनाच्या मुळाशी जर पोहोचला तर आमची भगवद्गीता, आमचं संत साहित्य त्या मुळापर्यंत पोहोचलेलं आपल्या लक्षात येतं. परंतु डोळसपणे आपण त्याच्याकडे पाहणं गरजेचं आहे. कांदा पोळा भाजी अवघी मिठाई माझी म्हणणारे आमचे संत, ज्यांना वेली बोलायच्या, ज्यांना उदं बोलायची, ज्यांना वृक्ष बोलायचे, पशुपक्षी ज्यांना बोलायचे, काय अधिकार असेल त्यांचा एवढा विचार करा. हे कशावरती? केवळ निश्चिम अशी भक्ती आणि निश्चिम असं कार्य यामुळे हे सगळं शक्य होतं. आणि म्हणून आपण त्यांचे वारस आहोत हे काही कमी नाही. कधी कधी असं वाटतं तुझं आहे तुझं पाशी, परंतु जागा चुकलाशी. आपण ज्या कुटुंबामध्ये, ज्या समाजामध्ये, ज्या संस्कृतीमध्ये, ज्या देशामध्ये आपण जन्माला आलो, परंतु असं वाटतंय की आपण कधी कधी विसरायला लागलो की काय, आपण विसरतोय की पुढच्या पिढीला कुठेतरी वेगळ्या मार्गाने नेतोय की काय असं वाटतं.
आणि म्हणून साहेब, किती इंग्लिश मिडियम किंवा आणि काही जरी शिकलं, इंग्लिश तर आपल्याला शिकायचंच आहे, ते इंटरनॅशनल लँग्वेज आहे, परंतु या ज्ञानाबरोबर संस्काराची गरज आहे. केवळ पुस्तकी ज्ञान हे पैसे कमावण्याचं ज्ञान आहे, पण आत्मिक समाधान जे आहे हे संत साहित्याशिवाय, वैचारिक पातळीशिवाय होऊ शकत नाही. आणि याच्यासाठी आपण हे सगळं काही करतो. आजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची मी एवढ्यासाठी म्हणलं की सुरुवात आहे. ज्या महा